Wait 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 wait, तुम्हाला एक सांगतो जरा. आता गणपतीत होतो ना, तर तुम्हाला सर्व सांगायचो ना, मुशीत किरवी पकडली, दुधी किरवी सापडली, दुधी केरो सापडला, मलूचा मासा अँड ऑल थिंग्स. ती जी मुशी बोलवतो ना, ती ही मुशी आहे. ओके, हे बघा, तुम्हाला ह्या साईडनं असं दाखवतो. हे बघा, इकडून नाही, इकडून दाखवतो बघा. खालती उतरू काय, ते कुलीत पेरलाय, बट उतरतो मी, थांबा 2 मिनिटात. इथून पाणी जातं असं, हा मोबाईल वरतून टाकतो ना, काय गरज नाही एवढं खाली उतरू. हे बघा, हे बघा, ही अशी मुशी आहे, ठीक आहे. इथून पाणी जातं असं, ठीक आहे. आणि ते पाणी हे अशा प्रकारे इकडून इकडून, अरे अरे, ते चतुर पण आहे, थांबा तुम्हाला सांगतो त्याच्याबद्दलही. आणि इकडून असं बाहेर येतं. आता मला माहीत नाही, कॅमेरा मला समजत नाही मोबाईलमध्ये काय दिसतंय, बट दिसत असेल चांगलं. ओके, सो हे असं आहे. मग इकडून पाणी येऊन असं वाहत जातं तिकडे बाहेर. आणि तुम्हाला खेकड्याची व्हिडिओ चांगली होती ना, ती इथे खेकडा पकडला होता मी तिथे. परत पानसाप पण इथे दिसला होता, प्लस इथे मळूचा मासा दिसला होता. तर पाणी हे निघून गेले. तर हे त्याच्याबद्दल थोडं सांगतो, म्हणजे जर तुम्ही हे बघितलं नसाल ना, तर खरंच चॅनलला भेट द्या. कोकणी म्हारक्या चॅनलचं नाव आहे आणि सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारचे जर ही व्हिडिओ आवडली असेल तर. आणि पेजला चॅनलला, सॉरी, <laughs> ॲक्च्युली माझं पेज आहे, बट तिकडे थोडं जास्त असतो, म्हणजे you can say 5% तिकडे असतो, 95% तिकडे मी माझं टाईम द्यायचं ठरवलं आहे, because मला इन्स्टाला कसं बोलता येत नाही यार, आणि मला बडबड करायची सवय आहे. सो मी यूट्यूब चालू केलं आहे.
तर मी आत्ता ॲक्च्युली 3 व्हिडिओ शूट केले आहेत. जसं की पहिली व्हिडिओ आहे जी की हे जे समोर दिसते भात, त्याच्यावरती लागलेली कीड कशा प्रकारे आहे त्याच्यावरती. आणि दुसरी व्हिडिओ बनवली जी की कुलीत कसा पेरला जातो वगैरे वगैरे. तर त्या 2 व्हिडिओही बघा, त्याही तुम्हाला आवडतील. #konkaniम्हारक्या.
चॅनलला व्हिजिट करून त्या व्हिडिओही नक्की बघा. धन्यवाद.